नमस्कार, मी Shubhangi Joshi, Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुमचं स्वागत करते. आज आपण केशर आंब्याचा जाम करून बघणार आहोत. अगदी करायला सोपा, 2 मिनिटात होणारा आणि 3 गोष्टीत होतो फक्त. आता हे 3 आंबे मी स्वच्छ धुणार, कोरडे करणार, वरचं देठ कापून त्याचं साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेणार आहे. 3 आंब्याच्या एवढ्या फोडी झालेत. जेवढ्या फोडी झाल्यात त्याच्या निम्मी साखर घ्यायची, कारण आंबा प्रचंड गोड आहे चवीला. नंतर 1 लिंबाचा रस, म्हणजे साधारणतः तो 1.5 ते 2 चमचा रस होणार आहे. एवढ्या या 3 गोष्टीत आज आपण आता जाम करायला घेणार आहोत. आता या ज्या फोडी केल्या आहेत त्या मी ब्लेंडरमधून काढून घेणार आहे आणि मग पॅनमध्ये टाकणार आहे. आता ही मँगो प्युरी करून घेतली मी ब्लेंडरमध्ये, ती आता पॅनमध्ये घालूया आपण. सगळी घालायची एका वेळेला, 2 मिनिटात होतो. मी जेव्हा म्हटलं ना तेव्हा प्युरी 2 मिनिटात होते. जाम, आंब्याचा जाम व्हायला कमीत कमी 15 ते 20 मिनिटं लागणार आहेत, कारण आपण कोणतंही प्रिझर्वेटिव्ह त्याच्यात घालणार नाहीये. साखर पण लगेच घालून घ्या. जरा साखर विरघळत आली की आपण लिंबाचा रस लगेच घालूया. आता ह्याच्या पुढची सगळी प्रक्रिया शांतपणे, गॅस मोठा न ठेवता आपल्याला हा रस आटवायचा आहे. आंब्याचा रस आटल्यानंतर त्या जामचा रंग पण आता बदललाय, केशरीवरनं तो डार्क केशरी होत चाललेला आहे. आता बुडबुड्याचं प्रमाण सुद्धा जरा कमी झालं. एक 5च मिनिटात आपला जाम तयार होणार आहे. आपला आंब्याचा जाम तयार आहे. अगदी बाजारात मिळतो तसा तो झालेला आहे, काहीही प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाहीये. बघा किती सुंदर रंग आलेला आहे. आता जून महिन्यात केशर हापूस संपलेला आहे, मलगोबा येतो, केशर येतो, तोतापुरी येतो. कुठल्याही आंब्याचा हा तुम्ही जाम करू शकता. लहान मुलांसाठी ब्रेडला, पोळीला, पराठ्याला, कशालाही तुम्ही हा जाम लावून उत्तम पर्याय निवडू शकता डब्याचा. तर हा असा सुंदर जाम मी करून दाखवलाय, तुम्ही करून बघायचा आहे. माझा Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि जाम केल्याचे फोटो जरूर टाका आणि प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.